Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी,
विषय राज्यशास्त्र,
प्रकरण नंबर चौथे, प्रकरणाचं नाव आहे
संयुक्त राष्ट्रे.
संयुक्त राष्ट्रे. या प्रकरणाच्या खाली पान नंबर ब्याऐंशी व त्र्याऐंशी वर जो काही स्वाध्याय आलेला आहे, या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उपक्रमसह सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
त्यामध्ये आपल्याला एक नंबर दिलेला आहे,
पुढीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही?
तर त्यांचं नाव आहे जर्मनी. दोन नंबर दिलेला आहे,
भारतात बाल कुपोषण समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करणारी आंतरराष्ट्रीय संस्था.
तर त्या आंतरराष्ट्रीय संस्थेचं नाव आहे
युनिसेफ.
तीन नंबर दिलेला आहे,
संयुक्त राष्ट्रे संघटनेच्या आज सभासद असणाऱ्या राष्ट्रांची संख्या
तर ती संख्या आहे.
एकशे त्र्याण्णव.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा.
तर यामध्ये आपल्याला चार विधाने दिलेले आहेत, तर ते आपल्याला सकारण स्पष्ट करायचे आहे. तर पैकी एक नंबर आहे,
आमसभा जागतिक प्रश्नावर चर्चा करण्याचे व्यासपीठ आहे.
तर हे विधान बरोबर आहे. तर याचं कारण आहे संयुक्त राष्ट्राचे सर्व सभासद देश हे आमसभेचे सदस्य असतात. पर्यावरण, निशस्त्रीकरण अशा महत्त्वपूर्ण जागतिक विषयांवर आमसभेत चर्चा होते. सदस्य राष्ट्रांच्या प्रतिनिधींना एकत्र येऊन चर्चा करण्यासाठी, महत्त्वाच्या जागतिक प्रश्नांवर धोरण ठरवण्यासाठी आमसभा हे महत्त्वाचे व्यासपीठ आहे, हे त्याचं कारण आहे. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे,
संयुक्त राष्ट्रांमधील सर्व सदस्य राष्ट्राचा दर्जा समान नसतो.
संयुक्त राष्ट्रांमध्ये संयुक्त राष्ट्रांमध्ये सर्व सदस्य राष्ट्रांचा दर्जा हा समान नसतो. तर हे विधान चूक आहे. तर याचं कारण आहे, का विधान चूक आहे, तर जगातील सर्व राष्ट्रे ही संयुक्त राष्ट्रांचे सभासद आहेत. ही राष्ट्रे आमसभेची सभासद असतात. देश श्रीमंत असो वा गरीब, मोठा असो वा छोटा, सर्व सदस्य राष्ट्रांचे स्थान आणि दर्जा समान असतो. प्रत्येक राष्ट्राला एकमत असते. म्हणून संयुक्त राष्ट्रांमध्ये सर्व सदस्य राष्ट्रांचा दर्जा समान असतो, म्हणून हे दिलेले विधान चूक आहे. यानंतर आपल्याला याच खाली तीन नंबर दिलेला आहे,
चीनने सुरक्षा परिषदेत नकाराधिकाराचा वापर करूनही ठराव संमत होऊ शकतो.
तर हे विधान चूक आहे. तर याचं कारण आहे चीन हे सुरक्षा परिषदेतील कायम सदस्य राष्ट्र आहे. सुरक्षा परिषदेतील कायम असणाऱ्या पाच राष्ट्रांना नकाराधिकार आहे.
नकाराधिकार असलेल्या एका राष्ट्राने जरी हा अधिकार वापरला तरीही एखादा ठराव मंजूर होऊ शकत नाही. म्हणून चीनने सुरक्षा परिषदेत या अधिकाराचा वापर केल्यास ठराव संमत होऊ शकणार नाही. आणि इथं आपल्याला दिलेलं आहे ठराव संमत संमत होऊ शकतो, म्हणून हे विधान चूक आहे. यानंतर आपल्याला याच खाली चार नंबर दिलेला आहे.
संयुक्त राष्ट्रांच्या कार्यात भारताने महत्त्वाची कामगिरी बजावली आहे.
तर हे विधान बरोबर आहे. तर याचं कारण आहे संयुक्त राष्ट्रांच्या परिषदांमध्ये भारताचा सहभाग होतो. निर्वासितीकरण असेल, निशस्त्रीकरण असेल, वंशभेद असे विविध प्रश्न भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावर उपस्थित केले. भारताने आपलं सैन्य संयुक्त राष्ट्रांच्या शांती सेनेत पाठवले आहे. अशा रीतीने भारताने संयुक्त राष्ट्रांच्या कार्यात महत्त्वाची कामगिरी बजावली आहे, म्हणून हे विधान बरोबर आहे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे. तिसऱ्यामध्ये पुढील संकल्पना स्पष्ट करा. पुढील संकल्पना स्पष्ट करण्यामध्ये आपल्याला दोन संकल्पना स्पष्ट करायच्या आहे. तर पैकी एक नंबर आहे
नकाराधिकार.
तर नकाराधिकार. सुरक्षा परिषदेतील स्थायी राष्ट्रांना एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावर नकार देण्याचा अधिकार असतो, त्याला नकाराधिकार असे म्हणतात. एखाद्या प्रश्नावर सुरक्षा परिषदेत निर्णय घेण्यासाठी पाच कायम सदस्य व चार अस्थायी सदस्य यांचा होकार असणे गरजेचे असते. कायम सदस्य राष्ट्रांपैकी जर एखाद्या सदस्याने जरी हा नकाराधिकार वापरून विरोधी मत दिले तरीही तो निर्णय अमान्य ठरतो. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे.
युनिसेफ.
आंतरराष्ट्रीय स्तरावर बालकांसाठी विकास निधी उभारण्यासाठी युनिसेफ ही संयुक्त राष्ट्रांची एक संलग्न संस्था आहे. लहान मुलांना सकस आहार व आरोग्य सेवा पुरविण्यासाठी युनिसेफ कार्य करते. सेवा पुरवण्यासाठी युनिसेफ कार्य करते. डबल वाक्य आलेले या ठिकाणी. युनिसेफच्या मदतीने भारतामध्ये बालकुपोषणाच्या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या आहेत. युनिसेफचे मुख्य कार्यालय न्यूयॉर्क येथे आहे.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा.
थोडक्यात उत्तर लिहिण्यासाठी तीन उपप्रश्न दिलेले आहे. तर पैकी एक नंबर आहे,
संयुक्त राष्ट्रे या संघटनेच्या स्थापनेची कारणे लिहा.
तर ती कारणे आहे संयुक्त राष्ट्र संघटना स्थापन करण्यात आली याची कारणे आहेत. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला दोन महायुद्धे झाली. या महायुद्धांमुळे मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी झाली. यामुळे जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी एक स्वतंत्र अशी यंत्रणा निर्माण करणे आवश्यक होते. या विचारातून पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघ आणि दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्रे या आंतरराष्ट्रीय संघटनेची स्थापना करण्यात आली. याच खाली आपल्याला दोन नंबर दिलेला आहे.
संयुक्त राष्ट्राची शांती सेना कोणती भूमिका बजावते?
तर या प्रश्नाचे उत्तर आहे, ज्या राष्ट्रांमध्ये संघर्ष आहे त्या राष्ट्रांमध्ये हिंसेला प्रतिबंध करून मध्यस्थी करते. दोन नंबर, शांतता निर्माण होण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण करते. तीन, शांतता टिकून ठेवण्यासाठी विविध उपाययोजनांची अंमलबजावणी करते. आणि चार, सुरक्षेबरोबर राजकीय आणि शांतता बांधणीसाठी सहकार्य करते. ही आहे संयुक्त राष्ट्राची शांती सेनेची भूमिका. यानंतर आपल्याला याच खाली तीन नंबर दिलेला आहे.
संयुक्त राष्ट्रांचे उद्दिष्टे लिहा.
तर संयुक्त राष्ट्रांची उद्दिष्टे: राष्ट्र राष्ट्रांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करणे, आंतरराष्ट्रीय प्रश्न शांततेच्या मार्गाने सोडून आंतरराष्ट्रीय सुरक्षा वृद्धिंगत करणे, मानवी हक्कांचे व स्वातंत्र्याचे जतन व संवर्धन करणे, आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक सहकार्य वाढवणे हे आहे संयुक्त राष्ट्रांचे उद्दिष्टे. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
दिलेल्या सूचनेनुसार कृती करा.
त्यामध्ये आपल्याला एक नंबर दिलेला आहे.
संयुक्त राष्ट्रांच्या घटक शाखांविषयी माहिती देणारा पुढील तक्ता पूर्ण करा.
तर आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. तर हा तक्ता आपल्याला या पद्धतीने पूर्ण करता येईल. इथं आहे शाखा, सदस्य संख्या आणि त्यांचं कार्य. यानंतर आपल्याला या पाच मध्येच दोन नंबर दिलेला आहे.
संयुक्त राष्ट्रांच्या स्थापनेची कालक्रम पुढील कालरेषेवर दाखवा.
तर संयुक्त राष्ट्रांच्या स्थापनेचा कालक्रम आपल्याला या रेषेवर दाखवायचा आहे. तर एकोणावीसशे एक्केचाळीस अटलांटिक करार, एकोणावीसशे चौवेचाळीस आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन करण्यावर चर्चा करण्यात आली आणि एकोणावीसशे पंचेचाळीस संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झाली.
यानंतर याच खाली आपल्याला तीन नंबर दिलेला आहे.
संयुक्त राष्ट्रांच्या संदर्भातील पुढील वृक्षतक्ता पूर्ण करा.
तर आपल्याला संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय, मुख्य घटक शाखा, संलग्न संस्था या वृक्ष तक्त्यामध्ये आपल्याला दाखवायचे आहे. तर ते आपल्याला या पद्धतीने दाखवता येतील. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे. उपक्रममध्ये आपल्याला दोन उपप्रश्न दिलेले आहे, तर पैकी एक नंबर आहे,
संयुक्त राष्ट्रे बालकांच्या आणि महिलांच्या विकासासाठी कोणते उपक्रम राबवते? त्याची माहिती संकलित करा.
तर ती माहिती आपल्याला उपक्रममध्ये या पद्धतीने देता येईल. अजून पुढे पण माहिती आहे. यानंतर आपल्याला यामध्ये दुसरा प्रश्न दिलेला आहे.
जागतिक आरोग्य संघटनेबद्दल माहिती संग्रह संग्रहित करा.
आपल्याला जागतिक आरोग्य संघटना हूच्या संघटनेबद्दल हूबद्दल आपल्याला माहिती संग्रहित करायची आहे, तर ती आपल्याला या पद्धतीने माहिती देता येईल. अजूनही पुढं माहिती आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनबद्दल ही माहिती आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. हूची महत्त्वपूर्ण कामगिरी, काही ते यांचा अतिरिक्त तपशील, आरोग्य संशोधन असेल, रोग नियंत्रण असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.